नमस्कार. आत्ता पुन्हा मी आलेली आहे ती देशभराकरताच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयावर बोलण्याकरता, आणि तो विषय म्हणजे भारताचं महासत्ता बनणं. विचार करा, आत्ता आत्ता म्हणजे मोदीजींनी देशाचा ताबा घेतल्यावर, मी देशाचा ताबा घेतल्यावर म्हणते हं, कारण सरकारात येणं आणि एखादी गोष्ट किंवा एखाद एखादी जागा, एखादी संस्था, एखादी संघटना ही आपली म्हणून आपलेपणाने त्याच्याकरता झोकून देणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी असतात. आणि ते काम मोदीजींनी आल्यापासून केलं हे आपल्या सगळ्यांना दिसतंय, म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दल बोलायची वगैरे काही गरजच नाही. तर त्याच्यानंतर त्यांनी ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी वगैरे हे विषय सामान्य माणसापर्यंत आणले. तोपर्यंत ह्याचा कोणी विचार पण केला नव्हता. आणि एक माझा सिंपल प्रश्न असा आहे की एकेकाळी भारत ही महासत्ता होती हे इतिहासात लिहून ठेवलंय. आपण नेहमी म्हणतो की पश्चिम पाश्चिमात्य देशातली मंडळी ती जेव्हा झाडाची पानं गुंडाळून आदिवासींसारखे वावरत होते त्यावेळेला आमच्याकडे लोक वेद शिकवत होते, हे सत्य आहे. पण अत्यंत अत्यंत प्रयत्नपूर्वक आणि सोयीस्करपणे हे सत्य तुमच्या आमच्यापासून लपवून ठेवलं गेलं होतं कोणी? तर भारताला मागासलेला देश ठेवण्याचा अगदी मनापासून प्रयत्न करण्या करणाऱ्या खानग्रेसियांनी, मी त्यांना सरळ खानग्रेस म्हणते, खानग्रेस, ज्यांनी खान मंडळींना ग्रेस केलं म्हणजे मदत केली, ते खानग्रेस. That's it. कारण आपल्याला बघा इतिहास शिकवला गेला कोणाचा? मुघलांचा. वेदांचा इतिहास कोणी शिकवलाय? नाही. मुघल आत्ता आत्ता आले हो, त्याच्या आधी काय होतं?
ओके. त्याच्यानंतर आपण शिकलो इतिहास ब्रिटिशांचा, आपण वेस्टर्न्सचा इतिहास शिकलो, पण जास्तीत जास्त इतिहासामध्ये मुघल कसे महान होते हेच आपल्याला शिकवलं गेलं. आणि एखादा चॅप्टर आपला शिवाजी महाराजांचा वगैरे असायचा. That's it. हा असा इतिहास आपण वर्षानुवर्ष म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आत्तापर्यंत, एकोणीसशे सत्तेचाळीस ते जवळजवळ आत्तापर्यंत या अशाच प्रकाराने इतिहास शिकवत गेला, शिकवत आलेले आहेत लोक आणि आपण शिकत आलेलो आहोत. म्हणजे आमच्यासारखी मंडळी जी स्वातंत्र्याच्या नंतर जन्माला आली त्यांनी तर हाच इतिहास शिकलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांना भारत एकेकाळी महासत्ता होती हे कसं कळावं हो? पण ते कळायची गरज आहे. वेद वाचल्यावर मला ते कळलं. जेव्हा चारही वेदांचा अभ्यास केला, पुराणांचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये असलेलं शास्त्र कळलं आणि तेव्हा कळलं की आमच्याकडे भरपूर ज्ञान असं होतं जे पश्चिमेतल्या लोकांनी घेऊन गेले आणि स्वतःच म्हणून खपवायला सुरुवात केली. विचार करा. आणि आपली नालंदा युनिव्हर्सिटी तर ज्या मुघल लोकांनी जाळली ती दोन वर्ष ती युनिव्हर्सिटी जळत होती. विचार करा, केवढं ज्ञान या मुघल लोकांनी नष्ट केलंय. आणि तरीही आम्ही खानग्रेसी लोक, खानग्रेसी लोकांना मदत करायला, त्यांचे हाजी हाजी करायला लोक धावतात. विचार करा, कारण खानग्रेसी लोक खानांच्याच म्हणजे मुघलांच्या पाठी धावतात. मुघल वाईट होते हे तेव्हाच. आजच्या तारखेला मला यांच्याबद्दल काही हे म्हणणं नाहीये, कारण आजच्या तारखेला जास्तीत जास्ती जी काही मुस्लिम समाज आहे ते मूळचे आपलेच हो, हिंदूच हो. जसे विहिरीत पाव टाकून बाडगे ख्रिश्चन झाले तसंच काहीस हेही बाटलेले आहेत. So that's fine. ती आपलीच माणसं आहेत जर ती मनाने आपली असतील तर. विषय घ्या लक्षात. मनाने आपली असलेली सगळे हिंदुस्थानातले लोक हिंदूच आहेत, पण तरीही विषय तोच राहतो की आजच्या तारखेला भारत एकेकाळी महासत्ता असलेला भारत आजच्या तारखेला तो मागासलेला देश किंवा विकसनशील राष्ट्र म्हणून का गणला जातोय, का त्याची गणना ही प्रगत राष्ट्रात नाही झालेली. तर याला जबाबदार खानग्रेस नक्की आहे, पण काही अंशी तुम्ही आम्ही पण आहोत, लक्षात घ्या. कारण आपल्याकडे लोकशाहीनी एक अधिकार दिलेला आहे की राज्यकर्ता चुकत असेल तर त्याला तू का चुकलास हा प्रश्न विचारायचा. आपल्यापैकी किती जण प्रश्न विचारतात होते? अजिबात नाही. अरे नाही रे बाबा, काहीतरी प्रश्न विचारल्याने आपल्या पाठीमागे पोलिसांचा ससेमिरा लागला तर, असं म्हणून गप्प बसतो आपण आणि मग फक्त टीका करत बसतो. हे योग्य आहे का? विचार करा. आणि जर का प्रत्यक्षात प्रत्येक सामान्य माणसानी प्रत्येक सामान्य माणसानी स्वार्थाचं राजकारण करणाऱ्या राजकारण्यांची जी हुजुरी करणं बंद केलं, स्वतःच्या डोक्यावरती खांद्यावरनं डोकं नावाची वस्तू असते प्रत्येकाकडे, प्रत्येकाकडे असते, माझ्याचकडे नाही, प्रत्येकाकडे असते. त्या डोक्यामध्ये इकडे एक मेंदू नावाचा प्रकार असतो आणि तो मेंदू विचार करू शकतो, बरोबर? मग जेव्हा भ्रष्ट राजकारण्यांची तुम्ही जी हुजुरी करता ना, त्यावेळेला तुम्ही त्या मेंदूला पेपरवेट म्हणून वापरता. नियमांचे कागद उडून जाऊ नये म्हणून त्याच्यावर ठेवलेला दगड पेपरवेट म्हणजे मेंदू. मेंदूला असं वापरणं बंद केलं प्रत्येकानी, सगळे नाही करत हे, let me tell you, पण काही लोक आहेत असे. मी हे स्टेटमेंट जे करतेय ते प्रत्येक प्रेक्षकाकरता नाहीये. नव्याण्णव टक्के लोक मेंदूचा मेंदू म्हणून वापर करतात, पण सगळेच नाही करत. आणि जे सगळेच नाही करत त्यांच्या अंगात ताकद असते आणि हातात काठी असते, ते बाकीच्यांना झुकवत जातात, मेंदूचा वापर न करणारे. अशा लोकांना मी मुद्दाम सांगतेय की जर भारताला खऱ्या अर्थाने महासत्ता करायची असेल, जी करणे होण्याची भारतामध्ये पूर्ण क्षमता आहे, तर तीन गोष्टी आवश्यक आहेत. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकांनी स्वतंत्रपणे पण संघटितपणे विचार करा, स्वतंत्रपणे पण संघटितपणे विचार करण्याची गरज आहे.
आणि या स्वतंत्र आणि संघटित हे एकच कसं आहे हे कळलं नसेल तर मला नक्की विचारू शकता, तुम्ही फोन करून विचारू शकता. पण त्याच्या आधी तुम्ही या या दोन शब्दांवरनं एक पंधरा मिनिटं, वीस मिनिटं किंवा पंधरा वीस दिवस मेडिटेशन करा, विचार करा आणि मग तुमच्या लक्षात येईल की स्वतंत्रपणे विचार करणारी मंडळी सुद्धा संघटितपणे विचार करू शकतात आणि काहीतरी खूप छान गोष्टी करू शकतात. लक्षात घ्या. तर प्रत्येक व्यक्तीने स्वतंत्रपणे पण संघटितपणे विचार करण्याची गरज आहे, हा पहिला विषय. दुसरा विषय म्हणजे कुठच्याही अंधविश्वासाला बळी पडायचं नाही. कोणीही काहीही सांगितलं तर ते सत्य असत्यतेच्या अनुभवाच्या कसोटीवर तपासून बघायचं. हा प्रकार फक्त हिंदू विचारांकरता केला जातो बरं का, लक्षात ठेवा. पण तेच इतर कुठच्याही धर्माची जी काही गोष्टी सांगितल्या जातात त्याच्याकरता हा विचार नाही केला जात का? त्या धर्मशास्त्रात सांगितलंय. अरे त्यांच्या धर्मशास्त्रात सांगितलंय असं ते म्हणतात, मग हिंदू धर्मशास्त्रात काय सांगितलंय विचार करा, तोही एक विचार आहे. आणि त्याच्याच बरोबर तुम्हाला मी आणखीन एक गोष्ट सांगते की हिंदू म्हणजे काफर असं ज्या कुराणात म्हटलंय असं सांगून बिनदिक्कतपणे हिंदूंची कत्तल केली गेली होती किंवा चाललेली आहे बऱ्याच ठिकाणी, त्या लोकांना कत्तल करणाऱ्यांना मी सांगू शकते, कारण कुराण मी पण वाचलंय. मी जसे चार वेद वाचलेत ना तसंच मी कुराण पण वाचलंय आणि बायबल पण वाचलंय, लक्षात घ्या. कुराण वाचल्यावर एक लक्षात येतं, कुराणामधल्या सुरे लांबमध्ये म्हटलेलं आहे की दुआ केवल उसकी कबूल नहीं होती जो ऊपर वाले की हुकुमियत नहीं मानता और जो दुआ की जल्दबाज दुबा दुआ की कबूलियत में जल्दबाजी करता है. ऊपर वाले की हुकूमत नहीं मानता म्हणजे नास्तिक. नास्तिक म्हणजे मुसलमान नसलेला नव्हे, परमेश्वराला मानणारा प्रत्येक माणूस म्हणजे आपल्यापेक्षा मोठी काहीतरी शक्ती जगात आहे या गोष्टीची जाणीव असणारा प्रत्येक माणूस कुराणाच्या दृष्टीने खरा मुसलमान आहे. आणि त्याचप्रमाणे मानवता मानणारा प्रत्येक माणूस आपल्या वेदांच्या दृष्टीने हिंदू आहे. कारण वरती तिकडे सगळे धर्म सेम असतात.
आता वरती तिकडे सगळे धर्म सेम असतात हे जेव्हा मी स्टेटमेंट करतेय तेव्हा तुम्हाला वाटेल की हे कसं, अनुभव घेतलेले आहेत. म्हणजे ॲस्ट्रल फॉर्ममध्ये या सगळ्या मंडळींच्याशी माझं कम्युनिकेशन झालेलं आहे आणि म्हणून मी त्या अधिकाराने बोलतेय. लक्षात घ्या, राजकारणावर बोलत असले तरी आत्मसाक्षात्कार ऑलरेडी झालेला आहे अशी व्यक्ती आहे मी, हे लक्षात घ्या. आणि माझी इच्छा आहे की माझं जे काही ज्ञान आहे त्यांनी समाजाचं भलं व्हावं म्हणून मी हा विषय घेऊन आलेली आहे की आजच्या तारखेला भारत महासत्ता का नाही झालेला. तर दुसरं गोष्ट, प्रत्येक गोष्ट जी तुमच्या समोर येईल ती तर्काच्या कसोटीवर तपासूनच मान्य करा, त्याच्याशिवाय मान्य नका करू. हा दुसरा विषय. म्हणजे एक म्हणजे स्वतंत्र तरीही संघटित विचार करा. समोर आलेली प्रत्येक गोष्ट तर्काच्या कसोटीवर तपासून पहा, हा दुसरा विषय. आणि तिसरी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या क्षणाला प्रत्येक भारतीय स्वतःच्या कुटुंबाला एक व्यावसायिक कुटुंब म्हणून स्थापित करण्याकरता सुसज्ज होईल त्यावेळेला भारताला महासत्ता बनण्यापासून कोणाचा पिताश्री पण नाही थांबवू शकणार, लक्षात घ्या. पण या सगळ्या गोष्टी राजकारण्यांनी नाही करायच्या, या तुम्ही आम्ही करायच्या. तुम्ही आम्ही फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की मोठ्या मोठ्या बाता करत असताना या राजकारण्यांनी आतापर्यंत स्वार्थाचं राजकारण ज्यांनी ज्यांनी केलं, पक्ष फोडले, पक्ष जोडले, काय काय करायचं ते केलं, युत्या तोडल्या, युत्या जोडल्या, स्वतःच्या करता म्हणून खुर्चीचं आमिष दाखवून लोकांना नाचवलं, असं सगळं सगळं ज्यांनी केलं त्या सगळ्यांना एक प्रश्न विचारला जाणं फार गरजेचं आहे. ते म्हणजे तुम्ही समाजाचं देणं लागता की स्वतःचं देणं लागता रे भाऊ? जर तुम्ही समाजाचं देणं लागत असाल तर आजपर्यंत इतकी वर्ष राजकारणात मोरंब्यासारखे मुरून सुद्धा तुम्ही भारताला महासत्ता का नाही बनवू शकलात? हा प्रश्न विचारायची या लोकांना गरज आहे. आणि नाही बनवू शकलात तर जे भारताला महासत्तेच्या दिशेने घेऊन चालले आम्ही त्यांच्याच बाजूनी उभे राहणार, कारण आम्हाला आमच्या देशाला महासत्ता बनवायची आहे. लक्षात घ्या.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला आपल्या परकीय चलनाची, परदेशी चलनाच्या किमती काय होत्या माहितीये? एक रुपया म्हणजे चार युएस डॉलर. या किमती तेव्हा होत्या एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, आणि आज काय आहे? ऐंशी युएस डॉलर म्हणजे एक रुपया. कुठे नेऊन ठेवलाय आपला भारत, विचार करा. तरीही आपलं नशीब की दोन हजार चौदा पासून ते आजपर्यंतच्या काळामध्ये ही घसरण एवढी स्ट्रॉंग जी होत होती ती तेवढी नाही, थोडी थांबली. हा एक पॉझिटिव्ह पॉइंट आहे. पण तरीही तो विचार कोणीच करत नाही. अरे ज्या दिवशी एक रुपया म्हणजे शंभर युएस डॉलर होईल त्यावेळेला महार भारत महासत्ता होईल, तोपर्यंत नाही होणार. आणि आम्ही काय करतोय, शंभर रुपये म्हणजे एक युएस डॉलर असं झालं तर आम्हाला अभिमान वाटतो. का तर आमचे राज्यकर्ते असं म्हणत होते. कोण? खानग्रे. विचार करा. आणि याच्याकरताच जे काही चेंज आणायला हवाय ना, हा फक्त राज्यकर्त्यांनी नाही आणायचा आहे, हा आपण आणायचा. याच्याबद्दल निश्चित लक्षात ठेवा.